नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
नगर मनमाड रस्त्यावर स्वतः उतरून परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी वाहतूक सुरळीत केली. प्रवाशांनी केले समाधान व्यक्त. अहिल्यानगर मनमाड महामार्गावर नेहमी वाहनांची वर्दळ असते. हा मुख्य मार्ग महामार्ग श्री क्षेत्र साईबाबांची शिर्डी व श्री क्षेत्र शनी शिंगणापूर यांना जोडणारा मुख्य मार्ग असल्यामुळे देश विदेशातून, राज्यातून असंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. या महामार्गावरून प्रवास करत असतात. त्यामुळे या महामार्गावर नेहमीच वाहतुकीची कोंडी होऊन वाहतूक नेहमीच ठप्प होण्याचे प्रकार घडत असून त्यात आज शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी शनिवार असल्याकारणामुळे शनी शिंगणापूर येथे शनी दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची प्रचंड रीघ असल्यामुळे राहता तालुक्यातील कोल्हार येथील प्रवरा नदी पात्रावरील पुलावर वाहतूक कोंडी होऊन वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे भाविकांना, प्रवाशांना मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत होते. त्याचवेळी वाहतूक कोंडीच्या समस्येचं गांभीर्य ओळखून परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी स्वतः कोल्हार येथे प्रवरा नदी पात्रावरील पुलावर महामार्गावर उतरून वाहतूक सुरळीत केल्याबाबतची माहिती समजते. प्रवरा नदी पात्राजवळील पुलाजवळ एक ट्रक बिघाड झालेल्या अवस्थेत असल्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊन वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे स्वतः आपल्या वाहनातून खाली रस्त्यावर उतरून आपले सहकारी व कर्मचारी वर्गाच्या मदतीने ठप्प झालेली वाहतूक अखेर सुरळीत केली. वाहतूक सुरळीत झाल्यामुळे प्रवासी व भाविकांनी सुटकेचा निश्वास सोडला व पोलीस प्रशासनाचे आभार मानले. त्यानंतर खाडे यांनी महामार्गावर रस्त्याच्या विरुद्ध दिशेने चालणाऱ्या वाहन चालक, काळ्या काचा असणाऱ्या चारचाकी वाहन चालकांचे कान उपटून त्यांना खाडे यांनी समज दिली. तसेच अनेक वाहनांना असणाऱ्या काळ्या फिल्म संतोष खाडे यांनी स्वतः काढून टाकल्या. नगर मनमाड महामार्गावर वाहतूक ही नेहमीच ठप्प होते. त्यामुळे प्रवासी वर्गातून नेहमी तक्रार असतात आणि हा नेहमीचा गंभीर प्रश्न तयार झाला आहे. त्यामुळे प्रवासी वर्गातून याबद्दल संताप पाहायला मिळत आहे.
राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी, कोल्हार, तालुका राहता.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.